आपल्या संपूर्ण शरीराचा भार हा पायांवरती पडतो, त्यामुळे पायांची विशेष काळजी घेणे महत्त्वाचे आहे. तुमचे 2 मिनिटाचे पाय धुणे कसे गुणकारी ठरते, चला पाहूया. या व्हिडिओमध्ये शारीरिक फायदे सांगितले आहेत, मानसिक फायदे तसेच आरोग्याच्या दृष्टीने कोणते फायदे आहेत तेही सांगितले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, Memory charge GK मराठीवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. आपण लगेच व्हिडिओ चालू करूया. पाय धुण्याचे काही शारीरिक फायदे आहेत, काही मानसिक आहेत, तसेच काही आध्यात्मिक फायदे देखील आहेत. चला एक एक करून पाहूया. पहिला म्हणजे शारीरिक फायदे अगोदर पाहूयात. नियमितपणे पाय धुतल्याने अंगदुखी व सूज कमी होण्यास मदत मिळते. तसेच पायांच्या तळपायांवर कोरडेपणा, गडद त्वचा असलेल्यांनी पाय जर नियमित धुतले तर त्वचा कोमल व खड्ड्यांच्या समस्येपासून आराम मिळतो. जर सतत काम करत असताना चालावं लागत असेल तर पायात वेदना होतात, त्यासाठी पाय धुवून मसाज आणि विश्रांतीसोबत ते ठीक करता येते. जर पाय सतत ओलसर राहत असतील तर ओलसरपणामुळे जंतूच्या वाढीस चालना मिळते, त्यामुळे स्वच्छ पाय धुतल्याने जंतूच्या वाढीला रोखू शकतात. पाय धुणे म्हणजे शरीराच्या ताणतणावामध्ये आराम मिळवणे. विशेषतः पायांमध्ये थकवा व गंध तयार होतो, त्यामुळे धुतल्याने ताजेपणा वाढतो. पाय धुण्याने रक्ताभिसरण सकारात्मक परिणाम पडतो, कारण गार पाण्यात पाय धुतल्याने रक्ताभिसरणाची प्रक्रिया ही चांगल्या पद्धतीने सुधारते. दिवसभराच्या धावपळीनंतर पाय धुणे स्नायूंना आराम देतात. काही लोक मसाज देखील करतात, त्यामुळे स्नायू हे रिलॅक्स होतात. तसेच याचे काही मानसिक फायदे देखील आहेत. पाय धुतल्याने शांत व आरामदायक वाटते, त्यामुळे मनाला शांती मिळते व मानसिक ताण दूर होऊन झोपेची गुणवत्ता देखील सुधारते. तसेच काही आध्यात्मिक फायदे देखील आहेत. काही संस्कृतींमध्ये झोपण्यापूर्वी पाय धुणे हे ध्यान आणि साधनांशी संबंधित मानले जाते. पायामध्ये शरीराच्या अनेक प्रमुख भागाचे संघटन असते, त्यामुळे त्यांना स्वच्छ ठेवण्यास आत्मिक शांती देखील मिळते. तर ह्यामधून निष्कर्ष काय निघतो, तर रात्री झोपण्यापूर्वी पाय धुण्याने अनेक शारीरिक मानसिक समस्यांवर आराम मिळवता येतो. हे एक उत्तम आरोग्य रुटीन आहे, त्यामुळे तुम्ही विविध आजार व समस्यांपासून दूर राहाल. तसेच पायाची कोणतीही समस्या तुमच्याजवळ येणार नाही, ती कोसो दूर राहील. त्यामुळे दररोज नियमितपणे रात्री झोपण्यापूर्वी पाय हे धुवा. तसेच हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. Thank you.